मित्रांनो कसे असत, बरे असत ना सगळ्याच आपला मालवणचे कारटे चॅनल. तर मित्रांनो आज जायचं होता आपल्या कुर्ले पकडूक. वाजले तर 7, जास्त अंदाज होत नव्हतो पण आपल्या कसं व्हिडिओ होचू नाही, त्यामुळे आपण झालो तो कुर्ले पकडू. रोहनदा तर इल्लेलो.
चेन लावते पण चेन तुटून काय हाती दिलेली आहे, त्यामुळे आता अशीच लाव पाहिजे. चला मग आपण जाऊया कुर्ल्या. चला तर मग घेतलं ही बॅटरी, पाऊस चालू होतो म्हणून बॅटरी घातली पिशी आणि ही घेतली अशी काठी, कारण आमका वाटेक जाताना भेटले घनस आणि घेतलंय छत्री पावसामुळे. चला तर जाऊया मग कुर्ले पकडू आपण.
चला तर मग जाऊया.
जंगलात घुसलेले असं नाही नाही मेले लाकूड आणि आमच्या एका बघून जाम फाटलेली या, पण तो होता लाकूड. चला तर
अरे
अरे
वर नाही
हरवलो आम्ही, काय काय समज ना.
अरे खाल ना, चल बाबा, तुका वाटतं माहित नाही जंगलात इलं.
फोन करता फोन
दिसलेली हा कुर्ली, तो तर कुर्लेक हात घाली होतो, हळूहळू हात घालता आणि एकदा कायची कुर्लेची पकड झालेली हा. सुट्टा अशी वाटता पण सोडूचो नाही, तेवढे तेका ट्रेनिंग दिलेली आम्ही. बघूया आता कसो बाहेर येता, धरून येता की रिकामी हाती येता. कडे जंगलात रात्रीचो गेलो हा. थांबा, पहिल्यांदाच अशी मस्तपैकी चांगल्याच प्रयत्नात एक कुर्ली गावलेली हा. खूप आनंद झालेला. कुर्ली तर खूप मोठी हा. थांबा जरा, ही बघा ही कुर्ली. माका माहित होता तो सोडूचो नाही, कारण त्याची ट्रेनिंग माझ्याकडनं फुल झालेली हा.
डेंगू एक बघा. होय तर तू शिकवतले माका
ह्यो बघा, तर ह्यो पिशवीत घालता,
पिशी धरू कोण नाही हा.
पिशी धरू कोण नाही, जरा व्हिडिओ करू गावना नाही आणि पिशवीत घालूचा लागता, सगळं हँडल करूचा लागता.
शिकली तर ना अशी गावतली.
कुर्ली मोठी गावलेली आणि सक्सेसफुल झालेलो आम्ही, पिशवीत घातलो.
आता चला पुढे जाऊया.
पहिल्याच कुर्लेक सुरुवात झालेली हा.
आणि मी माझ्या छत्रीने दांडू ठेवले तो घेतोय, पण आमका घनसांची भीती.
यांनी तर डोक्याक बॅटरी लावलेली आहे. तू बोलतले ना.
हा तन्म्या काय वरती एक जमाना होता म्हणून त्याका दिले हात आणि त्याका असं घेतलंय मी असं वरती.
तर आम्ही तय्येवर इलेलो आहोत. तय्येचो ह्यो गडगो असा, तुम्ही म्हणशील आता दिलो, त्यामुळे तुमका सांगतोय. ह्यो अशा प्रकारे कुर्ले बघत होतो. हे बघा, ही तई हा, ह्या पाणी आहे, ह्याच्यात कुर्ले असतात. ह्यानी मारल्या अशी खाली उडकी आणि गेलो पाण्यात. कुर्ली दिसली हा म्हणता, पण आता बघू कुर्ली आपण खय ती. कुर्ली बिळात गेली म्हणता.
बाहेर पडली का? जंगलात.
ना का बोलले होतो खाली, म्हटलं मी नाही नाही तूच जा. हे कुर्ले बघता, मी वरती कुर्ल्यांची पिशी धरून रवलेले.
तो बघा ह्योय गेलो असो. अंधारात जरा व्हिडिओ क्लिअर येणार नाही, क्लिअर दिसत नसलं तर जरा माफ करा, नवीन असो. हे बघा ह्योय गेलो हा. कुर्ल्यांचा शोध त्याचा चालू असा. आणि एक कुर्ली दिसली हा म्हणता डन म्हणता, पण आता पकडीत तेव्हा पकडल्यानंतर 100% माझी ट्रेनिंग आहे एवढा नक्की. अंधारातच वर चढता आता. त्याच्या काय हातीत बॅटरी नाही, डोक्यात लावलेली आहे, त्यामुळे काय तो सहज चढता. त्याचो इशा नाही, त्याका तर सवय हा. कुर्लेक हात घाललेलो दिसता. मग माझी ट्रेनिंग ही सक्सेसफुल असता. दुसरी पण कुर्ली एकदम दणदणीत धरल्या ना. कुर्ली तर आहे ना मोठी दिसता, तुमका दिसत असल्यावर तर बघा हातीत कुर्ली आहे त्याच्या. ही बघा पहिली कुर्ली धरून माझ्याकडे आणल्या ना, कारण माझ्याकडे पिशवी होती ना, त्यामुळे माझ्याकडे. अशा प्रकारे दुसरी कुर्ली आम्ही पिशवी टाकून यो भाऊ गेलो तिसऱ्या कुर्लीच्या शोधात गेलो. तिसरी कुर्ली शोधी होतो, सगळीकडे तर बॅटरी नीट लक्ष टाकून बघी होतो. कुर्ले पकडताना कसा सगळीच काळजी घेऊची लागता. पायाखाली कोण पानगणेश येता की नाही, कोण असा की नाही सरपटणारो प्राणी, परत आपलं स्वतःचं संरक्षण आणि कुर्ले बघणं, ही सगळी काळजी घेऊची लागते. त्यामुळे कुर्ली ही सावधगिरीन पकडूची हा. म्हणता रुपाक झाला. चिखल तर खूप दिसता. ह्यो बघा रुपलो असो. दोन कुर्ले गावलेले आहेत व्यवस्थित दणदणीत मोठे. आता शोधात आहोत तिसऱ्या कुर्लेच्या. तिसरी कुर्ली तर खय लक्ष टाकून भेटणार नाही हा. एक हा होती पण ती तडे बिळात गेली हा. त्यामुळे ती काय आता गावताना मुश्किल आहे, त्यामुळे तिचं आम्ही नादच सोडलो आणि कडे इलो. ह्यो थोडे पुढे जायत होतो, म्हटलं पुढे जाऊ नको, माझ्या हातभर फाटता एकटो आहे, त्यामुळे तू पुढे जाऊ नको, आपलं पाठी आहे आणि हय गावतो तेवढे कुर्ले पकड. आता कुर्ले तिसरी काही शोधात गावली नाही म्हणून हळूहळू ह्यो गडग्यावर इलो आणि माझ्या जवळ इलो
त्या दगडाबुडीत कुर्ली हा असो अंदाज हा, त्याकडे दिसली ना अंदाजावरती आपलं
दिस आणि खाली उतरलो हा. त्याका अंदाज होतो कुर्ली हा अशी, तो आता दगडाच्या खाली बघता कुर्ली हा की नाही. अंदाज जरा फेल जाताना दिसता. कुर्ली काय काय दिसाक नाही. बीळ होता माका, त्या बिळाच्या आतमध्ये कुर्ली गेली.
पाणी खडूळ झाला ना, उभी राहिना उतरला.
उतरल्यामुळे कसा पाणी खदूर झाला, प्लस खाली बीळ होता, त्या बिळात कुर्ली गेली. दगड काढल्याबरोबर लगेच बिळात गेली. तर बघा हात घालून त्यांनी दाखवलाय.
सगळे दगड घालून एकदा प्रयत्न केले पण काय हातीक लागाक नाही. चला ठीक आहे, आपण पुढच्या कुर्ले बघू.
बोर्ड काय
अशा प्रकारे गाळवा दिलो एक कुर्ली गावली असं म्हणतात, पण बघू धरल्या ना की नाही बघूया आता आपण.
हात घातलाय पण
हात घातले ना म्हणता गेली, पण नाही सोडतो. त्याची ट्रेनिंग बोललेला होता फुल झाली. गाळवा देऊन आपल्या पहिली कुर्ली गावली. ही जरा छोटी गावली आपल्या. गाळवा देऊन पहिली कुर्ली धरूक आम्ही सक्सेस झालो. अशा प्रकारे ही पिशवीत टाकतो आता.
केलं
अशा प्रकारे गाळवा दिल्यानंतर आपल्या अशा प्रकारे कुर्ले भेटत राहिले. एका दिसलेली कुर्ली, आता कुर्ले बघू जातो. वरती बघतो तर अंगार पावसाचे थेंब पडवते, पाऊस पडवतो. अशा प्रकारे आपल्या घरी कुर्ले भेटत होते आणि कुर्ले हात घातले आणि कुर्ली तर सक्सेसफुल धरलेली आहे. कुर्ली धरलेली आणि पुढे हा कुर्ली हत का अशा प्रकारे बघता तो, पण ही कुर्ली भेटली.
बारक्याचा पोर दिसता गवताचा. बॅटरी
मोठे गणत असते ना, पण हे आपल्या बारक्या पोर दिसतात. काठी आणलेलं होती आणि काठी घरी टाकले. चांगला काम केले ना. नको रे नको नको.
तेव्हा जरा दाखवता तेव्हा जरा घालवता त्यांना.
ह्यो बघा, गणेश दिसत नसेल तर जरा बॅटरी मारते बघा. मोठे गणेश असतात, मोठे गणेश असतात, पण आपल्याला छोटंसं पिलू दिसतंय.
ती बॅटरी नको मार, दुसरी वारी मार, दुसरी हा तिची मारा.
बघा जाताना तर तुमका दिसत असतो नक्की. ह्यो बघा, ह्यो बघा. चला तर मग पुढे जाऊया. सगळा फिरायला झाल्यानंतर आम्ही इलो व्हाळीत. व्हाळीत जरा कुर्ली एका दिसली, पण अडचण होती, त्यामुळे काय करता बघूया. हातीक धरल्यान अशी वाटता, पण बघू आता. जरा अडचण असल्यामुळे थोडीशी कशी भीती वाटता. थोड्या वेळानं आपण निघालो घराकडे.